सुटला या मैदानातला गट क्रमांक दोन सुटला. दोन मध्ये सहा गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं, दुसरी गाडी बाद झाली. पलीकडे चार गाड्या पळतात, चौघात लढत चालू आहे. या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. बोबडेवाडी विसापूरकरांचा घरचा साज पळाला. महादे आणि मल्हारची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली. त्याबद्दल या ठिकाणी राहुल ड्रायव्हर या यांना या ठिकाणी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आहे. राहुल ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. हा दोनचा निकाल. गट क्रमांक दोनचा निकाल, दोनचा निकाल आहे. पहिली गाडी आहे जी गाडी आठ नंबर तासावरून गटपास झाली. कारण काय नक्की अडचण आहे, वेळ लागला तरी चालेल. गट क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक आठ मधून धावलेली गाडी केदारेश्वर प्रसन्न सचिन फर्निचर कोरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, गाडी सेमीसाठी पात्र. आठ नंबर तासावनं बैलगाडी मालकाने आपापल्या बैलांची नावं सांगून जा, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला सेमीला अडचण येणार नाही.